बस, रिलॅक्स, घाबरू नका. Same position. थोडा. हो, मानेपासून हा दुखतो ना? हात पुढे. हिनाच दुखते. आणि कमरापासून दोन्ही पाय दुखतात?
हो.
उठून बसा, मांडी घाला, इकडे करा, करा इकडे. हां, बस. आता मी काय सांगतो नीट ऐका. तुमच्या मानेमध्ये C4-5 C5-6 मध्ये प्रॉब्लेम आहे, कमरामध्ये L4-5 L5 मध्ये प्रॉब्लेम. आता दोन्ही ठिकाणी जी वरची डिस्क असते वरून खाली सरकते, पण त्याच्यातली जी गादी असते बरीच बाहेर आहे, म्हणून तिथून ब्लड सर्क्युलेशन तुमच्या ब्रेनला, छातीला, पाठीला, शोल्डरला या हातात होतं. म्हणून मानेपासून तुमचा हात दुखतो, जड पडतो, रग लागते, कळ लागते, म्हणून घ्यायचा. डोक्यावर ठेवलं तर बरं वाटतं, खाली गेलं की कळ लागते. पण ती जी नस आहे ती शोल्डरला कनेक्ट आहे, टेनिस एल्बोला कनेक्ट. म्हणून तुमच्याकडनं चुकी होते, उठताना बसताना हात खाली टेकवता, हाताला झटका देता.
म्हणजे तसं उठताच येत नाही.
हाताला झटका देता, झटका देऊन देऊन ह्या ठिकाणी जो पार्ट आहे हा डॅमेज झाला आणि तुम्ही डॅमेज हाताने केला. त्याच्यावरती मरेपर्यंत जरी गोळ्या खाल्ल्या आणि ही जर नस बंद ठेवली, मला हा आजार बरा करून दाखवायचा. जर बरा झाला तुमचे पैसे मी भरेन.
नाही होते ना.
तिचे ऑपरेशन जरी केलं तरी तो प्रॉब्लेम शिल्लक असतो. त्याचं कारण त्याला रक्तपुरवठा करणारी नस आहे तीच बांधे.
हो.
देवाने एक वरदान दिलंय, दिवसभरात हजारो सेल डेड होता, रात्रीतून रिजनरेट होतं, पण हा नियम तुमच्या या पार्टला लागू नाही. म्हणून ते टेनिस एल्बोची झीज जास्त प्रमाणात जाते. एक्सरे काढलं डॉक्टर म्हणते झीज झाली वगैरे वगैरे, पण मरेपर्यंत जरी त्याच्यावरती गोळ्या औषधं खात बसले तर उपयोग होत नाही जोपर्यंत ती नस चालू होत नाही. आता याला नियम आले. तसंच कमरामध्ये L4-5 S1 मध्ये गॅप आहे, वरची खाली सरकली, गादी फाटून बाहेर आहे, तिथून ब्लड सर्क्युलेशन कमरापासून दोन्ही पायाला होत नाही, म्हणून कमरापासून पाय दुखता, जड पडता, रग लागते, कळ लागते, मुंग्या येतात. आता या सगळ्या गोष्टी आम्ही नाडी परीक्षणातून सांगतो. याचा LS स्पाईनचा सर्वायकल स्पाईनचा MRI केला त्याच्यात दिसतो. याच्या आधी केलंय काही? काहीच. MRI मध्ये दिसतं, एक्सरे दिसत नाही. याला 3 दिवसांनी फरक जाणे, 10 दिवसात कव्हर होईल. जर प्रमाण नाही कमी झालं 3 ते 5 दिवसात तर याचा MRI करावा लागतो, आणि जर फरक पडला तर करायची गरज नाही.
कारण आता मी मागच्या
पण याला नियम आले, आजपासून उशा दोन दोन घ्यायच्या नाही, डाव्या खांद्यावर झोपायचं नाही, मान मोडायची नाही, डोक्यावर वजन घ्यायचं नाही, हाताला झटका द्यायचा नाही, उठताना बसताना हात खाली टेकवायचं नाही.
नाही, उशी मी घेतच याच्यापेक्षा पातळ उशी असते.
दुसरं, वाकून वजन उचलायचं नाही, कमराला झटका बसला असं करायचं नाही, आंबट वातळ, गॅस होईल, ॲसिडिटी होईल या गोष्टी खायच्या नाही.
ते
पालथं झोपणं, जाड गादीवर झोपणं, जाड सोप्यावर बसणं, झोपणं टाळायचं.
नाही, गादी नाहीच.
ठीक आहे, या गोष्टी मी सगळ्या तुम्हाला रेकॉर्डिंग करून देतोय, त्यानंतर माझ्या चॅनलवरती बघायचं. हां, पालथं झोपा.
आणि मी काय म्हणते, पाय माझे एवढे दुखतात मला रात्रभर.
ती सायटिका नस दबल्यामुळे जोपर्यंत नस चालू होत नाही तोपर्यंत पाय दुखणं कमी नाही होणार.
अक्षरशः मी अशीच बसून राहते आणि अशी पाय दाबत नाही.
किती दाबून उपयोग नाही, जोपर्यंत नस चालू होत
म्हटलं तरी चालतं, चालतंय.
सगळं सांगतो मी तुम्हाला. पालथं झोपा, डोकं तिकडे, पाय पूर्ण पालथं झोपा.
ते हात टेकून उठल्याशिवाय होत नाही.
ओके, हा हात नाही टेकवायचा, तो हात टेकवा असं म्हणतोय. रिलॅक्स. पाय ढिला, पाय ढिला सोडा असं.
लूज सोडा. लूज सोडा. हात खाली घ्या, हात खाली घ्या. बस, रिलॅक्स. बस, इकडे मान करा. बस.
हो का?
अंग चोरू नका, अंग चोरू नका. गेला हात सोडा. कुशीवर झोपा. माझ्याकडे माझ्याकडे तोंड करा. काना झोपा जागे. बस, अशी आई करा हाताची. रिलॅक्स, घाबरू नका. सेम पोझिशन, पाय इकडे, डोकं तिकडे. उठा उठा, डोकं इकडे करायचं. करा अशी आई हाताची. बस, रिलॅक्स. मॅडम, सरळ झोपा, सरळ झोपा, सरळ सरका खाली. बस. वरती मान उचला, मान वरती उचला, पाय सरळ करा, खाली मान, हात पुढे घ्या. घाबरू नका, घाबरू नका, काही होत नाही. घाबरू नका. डोळे बंद, रिलॅक्स. बस, तुम्ही घाबरतच नाही. हां, नाडी सील करा. डोकं तिकडे, पाय इकडे. मान, डावा हात, कंबर, दोन्ही पाय.